आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बाळ भगवान शिक्षण संस्थेच्या संत तुकाराम लॉ कॉलेज,उदगीर येथे कायदेविषयक जनजागृती शिबिर संपन्न. तालुका विधी सेवा समिती उदगीर तथा संत तुकाराम लॉ कॉलेज,उदगीर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कायदेविषयक जनजागृती मार्गदर्शन शिबिरात प्रमुख उपस्थिती म्हणून उदगीर येथील प्रथम महिला जिल्हा न्यायाधीश न्यायमूर्ती आर एम कदम मॅडम यांनी महिला सक्षमीकरणावर सखोल असे मार्गदर्शन केले. सदरील कार्यक्रमांसह दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर श्री भालचंद्र झेंडे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजकुमार नावंदर तर लातूर येथील दयानंद लॉ कॉलेजचे निवृत्त प्राध्यापक बी बी पाटील सर, प्राध्यापक जागीरदार सर, प्राध्यापक दीप्ती नावंदर मॅडम, प्राध्यापक धनराज शिंदे, प्राध्यापक प्रशांत पाटील, कार्यालयीन अधीक्षक अजय कांबळे, लक्ष्मीकांत डोईजोडे, संभाजी कांबळे, प्रदुम्न बिरादार तसेच महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विधी सेवा समितीचे विधिज्ञ श्री महेश मळगे यांनी केले तर मनोगत प्राध्यापक झेड के जागीरदार, महाविद्यालयाची विद्यार्थिनी प्रतीक्षा पाटील यांनी तर सूत्रसंचालन महाविद्यालयाचे प्राध्यापक जयवर्धन भाले सर यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक दीप्ती राजकुमार नावंदर मॅडम यांनी मांडले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तालुका विधी सेवा समितीचे श्री गुरुनाथ पाटील तसेच शिपाई कांबळे यांचे योगदान लाभले.